नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपल्याला दोन विषयावरती आपल्याला बोलायचं आहे. आमदार संजय गायकवाड यांनी मतदारांना जे बोलले आहेत आणि अजित पवार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे मतदारांना जे बोलले आहेत त्या विषयावरती आपल्याला आपले मत मांडायचे आहे. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी वादग्रस्त विधान केलं आहे मतदार राजाच्या विरोधात. दारू, मटण तुम्ही पैसे घेता दोन दोन हजार मतदानाचे, वेश आहात, तुमचं वेशांसारखं वागणं आहे, तुम्ही पैसे घेता मतदानाचे. म्हणजे एवढी मतदार राजाची ही जी भाषा त्यांच्या तोंडातून आली आहे ती खरी आहे, खोटी आहे, मतदार राजा पण चुकत आहे, या विषयावरती पण आपल्याला आपले मत मांडायचे आहेत. मतदार राजा हा पण पैसे घेतो हे सिद्ध झालं. मतदान करताना नागरिक हे पण पैसे घेतात हे सिद्ध झालं. आणि मी वारंवार ह्याच्यावरती बोलत असतो की मतदानासाठी तुम्ही तुमच्या आईवडिलांचं नाव घालवता, मतदानाचे पैसे घेता आणि तुमच्या आईवडिलांचं तुम्ही नाव घालवता, तुमच्या फॅमिलीचं नाव तुम्ही घालवता दोन तीन हजारासाठी. हे मी पण वारंवार असे कित्येक वेळा बोललेलं आहे आणि लिहिलेलं आहे. परंतु संजय गायकवाड हे बोलले ते खरं बोलले आहेत. या पृथ्वी ध-, धरती तलावाच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असं अमेरिकेच्या न्यूजमध्ये पण देखील हे इंग्लिश न्यूजमध्ये यू एस, यू एस या न्यूजमध्ये देखील याच्यावरती चर्चा झाली की भरतीत तलाव म्हणजे या धर्तीवरती या धर्तीवरती एवढा पैसा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या वाटला गेला, असा देशाच्या जगाच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये पैसा वाटला गेला नाही. हा हा इतिहास आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. या महाराष्ट्रामध्ये सुज्ञान जागृत जनतेने पुढं आलं पाहिजे. संजय गायकवाड यांनी जे विचार मांडले, त्यांनी जे बोलले ते चुकीचं नाही आहे, खरं आहे. ते त्यांच्या तोंडातून आलंय, मुखातून आलं आहे. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये ही देशातली जनता विकली जाते, महाराष्ट्रातली जनता विकली जाते. म्हणून ही कुठल्या आंदोलनात भाग घेत नाहीत, काय कोणाचं सुयर सुतक ह्यांना काही पडलेलं नसतं, फक्त मतांचे पैसे घेतात आणि दोन दोन हजार. आणि तो आमदार जे बोलले ते योग्यच बोलले आहे, कारण खरं हे आज ना उद्या येतच बाहेर, म्हणून ते खरं त्यांच्या तोंडातून बाहेर आलं आहे. ही देशातली आणि महाराष्ट्रातली जनता विकली जाते, म्हणून ही जनता कधीही जागृत होत नाही.
बाहेर श्रीलंका, बांगलादेश अनेक देशामध्ये त्यांना राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना, आमदार खासदारांना देश सोडून पळावं लागलं. तिथली जनता जागृत आहे आणि आमची इंडियातली, भारतातली आणि महाराष्ट्रातली जनता जागृत का नाही? की दोन तीन हजारला विकलेली जनता आहे. हे त्या आमदाराच्या तोंडातून आलं, संजय गायकवाड वेशा असं त्यांना बोलण्यात आलं, मतदार केली त्याला लोकांना की तुम्ही दारू, मटन, चिकन आणि दोन दोन हजार मतांचे घेता, असं त्यांच्या तोंडातून आलंय. आणि पृथ्वी धरती तलावच्या मध्ये या जगामध्ये एवढे पैसे या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये वाटण्यात आलं. हा देखील सर्व महाराष्ट्रातल्या सुज्ञान जागृत जनतेनं लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. तुम्ही तुमच्या आई वडिलांचा, तुमच्या मुलाबालांचा, तुमच्या फॅमिलीचा तुम्ही नाक कापता दोन हजारासाठी, दोन तीन हजारासाठी, पैशासाठी. माझे वडील, मी, आम्ही कधी पैशाला शिवलो नाही अगा, कधी पैशाला नाही शिवलो. आम्ही शिवसेना शाखा स्थापन केली गावामध्ये बाळासाहेब ठाकरे यांची, पण कधी पैशाला शिवलो नाही आम्ही. हा आमचा इतिहास आहे. म्हणून समाजासाठी कार्य करा, समाजासाठी पुढे या. आम्ही या समाजासाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी आम्ही योगदान दिला, परंतु आम्ही पैशासाठी, कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी किंवा काही पैसे कमवण्यासाठी आम्ही समाजसेवा राजकारणामध्ये आम्ही आलो नाही. आम्ही समाजाच्या हितासाठी आलो. समाजाच्या हितासाठी आम्ही विचार मांडतो, लिहितो, कामं करतो, बोलतो, संघर्ष करतो. हा आमचा अधिकार आहे. परंतु ही लोकं दोन हजारला विकली जातात. दारू, मटन, चिकन आणि चायनीज खाऊन तुमच्या फॅमिलीचं नाव तुम्ही खराब करता. आणि तो आमदार संजय गायकवाड जे बोलले आहेत ते योग्यच बोलले आहेत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे अजित पवार, की ते भाषणामध्ये बोलले, तेही ते बोलत असतात, कधी ना कधी वादग्रस्त विधान करत असतात की तुम्ही माझे मालक झालात का मतदारांना, मतदारांना बोलले तुम्ही माझे मालक झालात का? म्हणजे तुम्हाला एवढ्या वर्षी त्यांनी खा पाच वेळा त्यांनी उपमुख्यमंत्री केलं आणि तुम्हाला किती वेळा आमदार बनवलं, खासदार एकदा बनवलं आणि तुम्ही त्यांना असे बोलताय तुम्ही मालक झालात काय? आज मतदार राजाच्या मुलं तुम्ही त्या पदावरती पोचलात आणि त्या प त्या लोकांना तुम्ही असं डिवचताय, असं बोलताय. या महाराष्ट्रामध्ये हे हे मेहनत करून आमदार निवडून आलेले नाही आहेत, हे आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावरती आलेले नाहीत आमदार. हे हे आमदार हे व्ही एम पैसा या जोरावरती निवडून आलेत हे सिद्ध झालं. ते आमदार बोलला ते देखील खरं आहे, त्यांनी एवढे पैसे वाटले असतील, प्रत्येक मतदानाला मतदाराला दोन दोन हजारचा हिसाब त्याने कॅल्सी केले असेल, त्याच माध्यमातून तो बोललाय. असं बोलू शकत नाही, असं पुढे येऊ शकत नाही तोंडातून.
अजितदादा पवार पण बोलले की तुम्ही मालक झालात का माझे? त्यांनीही भरपूर मतदारांना दिला असतील, म्हणून त्यांच्या म्हणण्याचा उद्देश हाच असेल की तुम्ही पण माझे मालक झालात का, मी तुमच्यासाठी एवढं केलं आहे तेवढं केलं आहे. पहिला मतदार राजा करतो, त्याच्यानंतर तुम्ही खुर्चीत बसता. तुम्ही काय हे करत नाही मोठं. म्हणून या सर्वांना आपण वलकून देशासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी या महाराष्ट्रप्रेमी जनतेनं, देशप्रेमी जनतेनं पुढं आलं पाहिजे. पैसे खाणार, चार दिवस दोन दिवस नाचणार, उड्या मारणार, दारू पिणार, मटण खाणार, हेच आमदार तुमची लायकी पण काढणार, हेच आमदार तुमची लायकी पण काढणार, हे लक्षात ठेवा. दोन हजाराला आणि तीन हजाराला आणि पाच हजाराला आपल्या आई वडिलांची घाण तुम्ही दावणीला बांधू नका. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.